स्वयंपूर्तीना जो स्वयंपाकाची जी इथं तयारी होते, तर हे पोळ्याचं जे नियोजन आम्ही बाहेरचं जे ठरलं होतं, इथं इथल्या लोकांचा स्वयंपाक करणं शक्य नव्हता, म्हणून असं महिला मंडळीचं म्हणणं झालं होतं की आम्ही स्वयंपूर्तीनं आम्ही आमच्या पद्धतीनं रोज इथं दहा किलो पाच किलोच्या पोळ्या लाटून इथं प्रत्यक्षात महिला इथं घेऊन येताना तुम्हाला दिसतील सुद्धा. आणि काही गाडी फिरते आणि गाडी फिरत असताना त्या गाडीमध्ये ते पोळ्या जमा होतात आणि इथे येतात.
नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन N R T न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. छत्रपती संभाजीनगर शहरातील मयूर पार्क या ठिकाणी गेल्या चार दिवसांपासून शिवमहापुराण कथेचा उत्साह किंवा सोहळा या ठिकाणी पार पडतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील माजी उपमहापौर विजय औताडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पंडित राघवजी मिश्रा यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. या कथेला साधारण एक ते दीड लाख भाविक या ठिकाणी येऊन या कथेचा आनंद घेत आहेत. मात्र या कार्यक्रमाला आल्यानंतर येथील भाविकांच्या प्रसादाची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था कशी केली जाते असा अनेकांना प्रश्न पडला जातो आणि याच व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला दाखवतोय की या ठिकाणी एक ते दीड लाख भाविकांच्या जेवणाची व्यवस्था कशी केली जाते.
आणि स्वयंसेवकला विनंती करतो, वाढण्यासाठी मदत करा.
आपण जर एक एकंदरीत जर पाहिलं तर या ठिकाणी जे आहे ते स्वयंसेवक या ठिकाणी आहेत, महिला देखील आहेत. नेमकं जेवणाची व्यवस्था कशी केली जाते, कशा पद्धतीनं भाविकांना प्रसाद दिला जातो हे आपण जाणून घेणार आहोत. खरं तर महिला या ठिकाणी एकजूट होऊन या ठिकाणी जो आहे तो प्रसाद दिला जातो. ताई, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे N R T न्यूजमध्ये. भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय, कशी व्यवस्था आपण या ठिकाणी जेवणाची केलेली आहे?
सर, आम्ही ना तर घर सगळ्या घरोघरीन पोळ्या आणतोय आणि इथं जेवाची पूर्ण व्यवस्था केलेली, भाजी पोळ्या सगळं बाहेरून म्हणजे जे जे इच्छेनुसार देत आहे. आणि विजूभाऊ आवताडेंना खूपच भारी व्यवस्था केलेली आहे आमच्यासाठी आणि आम्ही त्याचं खूप खूप धन्यवाद करू, कारण की त्यांना आमच्यासाठी संभाजीनगरमध्ये मो खूप मोठा सा सोहळा आणलेला आहे आणि असं वाटतंय की आम्ही कुठंतरी असं बाहेर आलेलो आहे, असं वाटत नाही आम्ही संभाजीनगरला आहे म्हणून, असं वाटतं बाहेर गावी आलेलो आहे. खूप छान व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद.
नाही, महिला पोळ्या एकत्र करतात, नेमकी कसं नियोजन केलेलं आहे, कसे तुम्ही गल्ल्या वाटून दिलेल्या आहे की वाळ वाटून दिलेल्या आहेत, कसं नियोजन केलं तुम्ही?
गल्ल्या वाटायची गरज नाही, कोणी लगेच माहीत झालेले तर लगेच स्वयंपाक प- येतोय पोळ्या आणि खूप आनंदी आनंद केला त्यांनी.
बर बर
ये हा.
पोळ्या ते देत आहे, त्यांच्या त्यांच्या सोयीच्छेने
बर
सांगित सांगायची गरज पडली नाही, जे असं जे वाटलं ते देता येईल अन्नदान.
पोळ्या देत आहे. सांगायची आणि ज्यांना जे अन्नदान करायचंय ते खूप देत आहे स्वतःच्या मनाने
आणि भाऊची खूपच मेहरबानी झालेली, कारण की त्यांच्यामुळेच आमच्या इथं हे पूर्ण हे सगळं झालं.
आणि सांगायची गरज सुद्धा पडत नाहीये कोणाला, विशेष म्हणजे.
बर बर.
आणि खूप
फक्त पीठ दिलं जातं की डायरेक्ट पोळ्या या ठिकाणी येतात?
पोळ्या दिल्या जातात.
पोळ्याच येत हो, त्यांचे त्यांच्या घरूनच येते.
बर बर बर
आपण आपल्या
पोळ्या दिल्या जात आहे.
सो खुशीने घरून पोळ्या दिलेल्या आहे. फक्त नियोजन तिथून अनाउन्समेंट केली की पोळ्या घेऊन येते घरपोच.
बर भाऊ, साधारण पूर्ण नियोजन आम्हाला थोडक्यात सांगा. म्हणजे सकाळपासून या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भाविक फार दुरून आलेले आहेत. म्हणजे आम्ही ग्राउंड रिपोर्ट करत होतो, कोणी नांदेड, लातूर या ठिकाणी आलेले आहेत, महिला या ठिकाणी मुक्कामी आहेत, त्यांची पाण्याची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था कशी केली जाते, आम्हाला थोडक्यात याची माहिती.
जे मुक्कामी लोक आले त्यांना आपण टॉयलेट आणि आंघोळीची व्यवस्था समोर केलेली आहे.
बर
प्रत्येकाला पिण्याचे पाणी आपण उपलब्ध करून देतोय.
बर
सकाळी त्यांना सात वाजता नाश्ता येतोय, नऊच्या नंतर जेवण आपलं भंडारगृह चालू होतं.
बर बर
आमचे स्वयंसेवक सगळी व्यवस्था त्यांची ठेवतोय.
बर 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 मग महिलांच्या पोळ्यांचं नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलेलं आहे?
महिलांचं आपण वा वार्ड वाईज वाटून दिलेलं आहे.
बर
पहिल्या दिवशी पंचवीस क्विंटलच्या आल्या होत्या, दुसऱ्या दिवशी पन्नास झालं, आज जवळपास पंच्याहत्तर ऐंशी क्विंटलच्या पोळ्या आलेल्या आहे. आज पंच्याहत्तर ते ऐंशी क्विंटलचा स्वयंपाक आलेला आहे.
बर बर
गल्लोगल्ली रिक्षा जाता, रिक्षात भरून आणल्या जातात इकडं चपात्या.
बर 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 साधारण एका कुटुंबामधून किती पोळ्या येतात?
चार ते पाच किलो येतात.
पाच किलो, सात किलो अशा पोळ्या येतात.
पाच किलो. हा,
बर, एक एक जण बोला. काय म्हटलं ताई?
सात किलो, पाच किलो सहकुशीने दहा दहा किलो पर्यंत.
बर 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 मग जे पोळ्या असेल, पोळ्याचं नियोजन या ठिकाणी महिलांनी केलेलं आहे, मात्र भाजी वगैरे कोणकोणते असतात आणि त्याचं जो आहे ते कोणकोणत्या भाज्या वापरतात किंवा किती भाज्या असतात?
सर्वप्रथम श्री शिवाय नमस्तुभ्यम. एन आर टी न्यूजचं आज आमच्या मंडपामध्ये सर्वांच्या वतीने स्वागत करतो आणि सर तुम्ही आलात, तुमचे आभार. आमच्या इथे खरं म्हणजे मागच्या वेळेस जो मागच्या वर्षी प्रदीपजी मिश्राजीचा कार्यक्रम झाला होता, त्याचा फार मोठा अनुभव आमच्याजवळ असल्यामुळं हा जो आज पन्नास साठ हजार लोकांचा जो कार्यक्रम रोजचा जो दैनंदिन चालतोय, आज स्वयंपूर्तीना जो स्वयंपाकाची जी इथं तयारी होते, तर हे पोळ्याचं जे नियोजन आम्ही बाहेरचं जे ठरलं होतं, इथं इथल्या लोकांचा स्वयंपाक करणं शक्य नव्हता, म्हणून असं महिला मंडळीचं म्हणणं झालं होतं की आम्ही स्वयंपूर्तीनं आम्ही आमच्या पद्धतीनं रोज इथं दहा किलो पाच किलोच्या पोळ्या लाटून इथं प्रत्यक्षात महिला इथं घेऊन येताना तुम्हाला दिसतील सुद्धा. आणि काही गाडी फिरते आणि गाडी फिरत असताना त्या गाडीमध्ये ते पोळ्या जमा होतात आणि इथे येतात. राहिली गोष्ट भाजीची, रोज वेगळ्या वेगळ्या भाजी, भात, वरण, सगळ्या प्रकारच्या भाज्या इथं रोज खायला मिळतात आणि रोज पन्नास ते साठ हजार लोक जवळपास इथं रोज प्रसादाचा लाभ घेतात. आणि कुठलंही इथं म्हणजे असं कुठलंही कमी वाटत नाही. बाबाजीच्या आशीर्वादानं इथं एवढं पडतं की कमीत कमी हजार दोन हजार लोक अजून जेवतील एवढं अन्न रोज इथं रा उर उर्वरित राहतं. आणि युजूच्या नियोजनानं सर्व पंच ही जी मंडळी आमची सगळी यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं एवढं एकदम शांतप्रिय कार्यक्रम होतोय. असं एवढ्या छोट्याशा जाग्यात म्हणजे एवढं वाटत नव्हतं की एवढा चांगला कार्यक्रम इथं कसा होईल म्हणून.
एक मोठा उत्साह या ठिकाणी पार पडतोय. तुम्हालाही अंदाज नसतो की आज किती भाविक येणार आहेत काय वगैरे होतं, कुठे तारांबळ उडाली असं वाटतंय तुम्हाला?
नाही, एकदम म्हणजे आम्ही एक प्रकारची दिवाळी साजरी या ठिकाणी करतो. असा आनंद आमच्या या महिला मंडळ असतील, तरुण मंडळ असतील, एक प्रकारची आम्ही या ठिकाणी दिवाळी साजरी करत आहोत. आणि पोळ्यांचं नियोजन झालं, तर प्रति घरातून आम्ही पाच किलोच्या पोळ्या आमच्या महिला जमा करून देतात. ज्या ज्या परिसरामध्ये असन त्या परिसरामध्ये आमची भोजन कक्षाची गाडी त्या ठिकाणी जाते चौका चौकामध्ये. त्या ठिकाणी महिला वर्ग त्या चौकामध्ये पोळ्या आणून देते. प्रति घरातून पाच किलो, काही जास्त देतात, दहा किलो देते, पंधरा किलो देतात. अशा प्रकारच्या पोळ्या जमा करून दररोज चाळीस पन्नास सत्तर क्विंटल, आज तर जवळपास सत्तर क्विंटल क्विंटलपर्यंत पोळ्या आलेल्या आहे.
सध्या मी स्वयंपाकघरामध्ये या ठिकाणी आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर सर्व महिला एकजूट होऊन आपल्या घराघरातून जे आहे ते स्वयं इच्छेने पोळ्या आणलेल्या आहे आणि या ठिकाणी स्वयंपाकघरा स्वयंपाकघरामध्ये ठेवलेले आहे. या सकाळच्या पोळ्या या ठिकाणी आहेत. सात वाजेपासून या पोळ्या आणायला सुरुवात होते. खरं तर या ठिकाणी कमिटीची जी आहे ती रिक्षा गल्लीमध्ये जाते आणि ज्या महिला आहेत त्या स्वयं इच्छेने ज्या बनवलेल्या पोळ्या आहेत त्या गाडीमध्ये ठेवतात आणि त्यानंतर ज्या पोळ्या आहेत त्या या ठिकाणी ठेवल्या जातात. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी आजोबा देखील आपल्या घरून स्वयं इच्छेने जे आहे ते पोळ्या घेऊन आलेल्या आहेत. महिला देखील या ठिकाणी आहेत. या बाबा, आपण जर पाहिलं तर अशा अशा पद्धतीने या ठिकाणी ज्या आहेत ते पोळ्या या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि या ठिकाणी स्वयंसेविका या ठिकाणी आहे. बाबांनी आपल्या घरून ज्या आहेत त्या पोळ्या या ठिकाणी आणलेल्या आहेत. बाबा, काय नाव तुमचं?
साहेबराव बाजीराव काळे.
बर, किती पोळ्या आणल्या जात आहे सध्या?
हे आ- तीन किलो चार किलोचे पोळे आहे.
बर बर. भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. आपण पोळ्या आणून एक पुण्याचं काम या ठिकाणी करताय.
हो हो, चांगलं आहे, आनंदाचं काम आहे, त्याचसाठी आणतो.
बर, बर बर बर.
हो, रोज आणतो.
एक ते दीड लाख भाविक या ठिकाणी येत आहेत. यांना कमी पडू नये म्हणून आपला देखील या ठिकाणी हातभार लागतोय.
हातभार आहे, हातभार आहे.
बर बर. आपण जर पाहिलं तर पुन्हा एक काकू या ठिकाणी आलेल्या आहेत. काकूनी ज्या आहे त्या पोळ्या या ठिकाणी घेऊन आलेल्या आहेत. साधारण या पोळ्या आपण जर पाहिल्या तर एक हे अजून एक ताईने या ठिकाणी आणलेल्या आहेत. वीस ते पंचवीस या ठिकाणी पोळ्या या ठिकाणी आहेत. म्हणजे प्रत्येक महिला ज्या आहेत त्या वीस ते पंचवीस पोळ्या या ठिकाणी घेऊन येत आहेत आणि या मोठ्या कार्याला आपला देखील हातभार लागावा असा प्रयत्न खरं तर यांचा आहे. अजून या ठिकाणी पोळ्या येत आहेत. रिक्षा जरी त्या ठिकाणी गेली असली तरी मागूनही महिला या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी पोळ्या ठेवण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. स्वयं इच्छेने हा जो आहे तो कार्यक्रम या ठिकाणी जो आहे तो पार पाडला जातोय. काय नाव तुमचं?
अनिता लक्ष्मण यावारे.
बर, पोळ्या घेऊन आल्या तुम्ही इकडे?
सगळे लेडीज सहकार्य करता इथे पोळ्यासाठी, सगळ्याचं योगदान आहे म्हणून लेडी लेडीज मुळे सगळं एवढं कार्य होतंय.
बर बर बर
नगरसेवकांना एवढं मनावर घेतलं तर आम्हाला शिवपुराण ऐकायला भेटतंय या ठिकाणी.
बर बर. तर आपण अशा पद्धतीने जर पाहिलं तर या ठिकाणी भाजी या ठिकाणी बनवली जाते. आपण आचारी सोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. काय नाव तुमचं?
मग सुभाष श्रीवास्तव आचार्य.
बर बर बर. आज काय भाजी आहे?
आज क- कढी कढी पोळी.
बर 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 बर. कसं भाजीचं नियोजन केलं जात आहे तुमच्याकडून?
हे प- कमिटीच्या सांगून ते बनवतो.
बर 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 बर. कसं नियोजन असतं? किती लोकांची तुमची टीम आहे?
हे बेगिनती लोकांचं.
बर
काल ती कमीत कमी चाळीस हजार लोकांचं झालं आणि आज त्याच्याहून डबल आहे.
बर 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 बर.
एक मोठी जबाबदारी खरं तुमच्यावर पडलेली असते, कारण किती भाविक केले याचा तुम्हालाही आनंद नसतो.
अंदाज नाही आम्हाला.
बर, मग कसं त्याचं नियोजन करतात तुम्ही ऐन वेळ?
हा, जसे कमी पडलं तर बनवणं चालू, कंटिन्यू.
बर, लगेच लगेच त्वरित चालू करू शकता.
कम खायचं काम नाही, सगळी सेवक सगळे हाताखाली राहतात.
बर
आमचे महाराज बाहेर जायले.
बर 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 बर.
कमी पड हॅलो, जोपर्यंत गर्दी चालू आहे, भाविक येत आहे, तोपर्यंत सेवा जेवणाचा अन्नदानाची सेवा इथे क- निरंतर चालू आहे. या ठिकाणी आजूबाजूचे जेवढे स्थानिक आहेत ते परंतु घरातून मनातून स्पर्धेत मनातून ते पोळ्यांची पुर हे, पुरवठा करतायत.
आपल्यासोबत मेन आचार्य आहेत. दादा, खरं तुमचं फार कौतुक आहे, एक मोठा उत्साह या ठिकाणी पार पडतोय, मात्र तुम्ही याचं नियोजन या ठिकाणी जेवणाचं करत आहात, कशा पद्धतीने, किती टीम आहे, नियोजन कसं आहे, सकाळपासून आपली दिनचर्या कशी सुरू होती?
आपले कमीत कमी पन्नास कारागीर आहे इथे आणि एक पंचवीस बाया आहे, महिला आहे आणि खूप छान तयारी चालू आहे.
बर बर बर
दिवसभरामध्ये कमीत कमी तीस चाळीस हजार लोक जेवत आहे आणि एकदम छान नियोजन चालू आहे सगळं, काही प्रॉब्लेम नाही आहे.
बर बर
खूप अन्नदान बी खूप होतं आहे आणि खूप खूप छान कार्यक्रम चालू आहे सगळा.
बर बर. शेवटच्या दिवशी खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी येणार आहे, तर एक ते दीड लाख भाविक येण्याची शक्यता आहे. शेवटची तयारी, शेवटच्या दिवसाची कशी तयारी केली आपण?
आपण कमीत कमी प पन्नास क्विंटल मसाला भात महाप्रसादाचा म, तयारी केलेली आहे.
बर बर
संपूर्ण मटेरियल इकडे येऊन तयार आहे, फक्त गोडाऊन फुल भरलेलं आहे आणि बारा बारा तारखेला महाप्रसादाचा फुल तयारी झालेली आहे.
बर बर बर. नक्कीच आपल्यासोबत आचार्य होते. एक भव्यदिव्य अशा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय, मात्र जेवणाची व्यवस्था मात्र अप्रतिम करण्यात आलेली आहे आणि भाविकांकडून देखील याचं कौतुक केलं जात आहे. कॅमेरामन यश पवार सोबत मी Nirghosh Tribhuvan, N R T news, Chhatrapati Sambhajinagar.